आवडे सर, आवडे सर, आवडे सर, आवडे सर.
बहिणी आहेत ज्या रनिंग करतात, गोताड आहेत, गोताड सिस्टर्स. आम्ही त्यांना जास्त करून त्यांचं संगमेश्वर तालुक्यामध्ये दरार आहे शंभर मीटर आणि दोनशे मीटरला, जान्हवी गोताड आणि कृतिका गोताड.
नमस्कार मित्रांनो, सोजनकर सर्व यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलोय माखजन इंग्लिश स्कूल माखजनमध्ये आणि आपल्याला जे पाठचा व्ह्यू पाहायला भेटतोय, तर मित्रांनो आठवणीतला एक दिवस तर ह्या शाळेची आठवण अजूनपर्यंत आहे. आणि मित्रांनो आज आपण आलोय शाळेमध्ये, कारण आपल्या इथे ह्या माखजन इंग्लिश स्कूलचं माखजन जिल्हास्तरीय असू दे स्पर्धा किंवा राज्यस्तरीय स्पर्धा असू दे, त्या स्पर्धेसाठी आपल्या इथे शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी जात असतात. तर त्याचीच आज मुलाखत घेण्यासाठी आपण सरांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे आपल्या शाळेमध्ये. आणि पुढे आणि आपल्या जर चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी पाहू पुढे.
तुला सांगतो लक्षात ठेवायचं, त्यामुळे त्यामुळे जिंकायचंच आहे. त्या जिंकायची रिव्हर्स क्रॉस केला तेवढं डोक्यात ठेवायचं. आणि टीम ही नऊ जण किंवा बारा जण एकत्र आल्याशिवाय होणार नाही. प्रॅक्टिस मी सांगतोय, मला कॉर्डिनेशन कळलं पाहिजे, अजूनही कॉर्डिनेशन बसलं पाहिजे. रिया इथं उभी आहे, तो साईडला जातोय, कॉर्डिनेशन बरोबर आहे पाहिजे. तो समोर उभी आहे, तो इथं क्रॉस करतोय, पाठीमागं कुठं आहे, काय कुठं आहे, हे तुमचा आवाज पाहिजे. आपण करताना असं आउट आहे असं नाही, आउट आहे, आउट आहे, कोणी ऐकणार नाही तिथं. आठ पंच असतात, आठ पंचापर्यंत आवाज गेला पाहिजे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे. बाय चान्स कधी होतं की असा जातो, फक्त शर्ट हलवून होतो, त्यावेळी तुमचा एक रिपोर्ट देऊन टाका, काय रिपोर्ट देऊन टाका, आउट येतो. तुमचं क्लिअर तेवढ्या प्रमाणात पाहिजे. ज्यावेळी तुम्ही कॉन्सन्ट्रेशन करता, रनिंगमध्ये घुसता, त्यावेळी समजलं पाहिजे तुम्ही चुकून गेलं पाहिजे. पॉईंट तुम्हाला स्कोअर करायचे आहेत. उलटे रिव्हर्स येताना नऊ पॉईंट जाताना आहेत, नऊ पॉईंट येताना आहे, बरोबर आहे ना? अठरा पॉईंट पाठीत क्रॉस झाला पाहिजे. लाईन बघ, क्रॉस लाईन चेक कर, चेक कर, सूर येतोय पाठीमागे, सूर चेक कर पाठीमागे, ओंकार सूरचा पाय खाली. अपील नाही, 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 अपील कर, अपील कर, अपील मोठी आहे, अपील मोठी आहे. डॉजिंग व्यवस्थित, डॉजिंग व्यवस्थित, मस्त. नाही, नाही, पाय आतमध्ये आहे, बरोबर आहे.
मस्त. पाय खाली ठेव, पाय खाली ठेव. ओंकार, तो पाय खाली ठेव. त्याला या- त्याला त्याला डॉजिंग करू दे.
शाबाश. चल आता ना समोर.
चल, चल, समोर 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 क्रॉस हो.
दोन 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 दोन. थांब थांब.
आतू आतू ये, चल. एक साईडला लाव, एक साईडला दाखव, एक साईडला दाखव.
चल चल चल, घरी जा. पाठी कुठं आहे?
चल चल.
Check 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 check.
त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन ठेव ना, कॉन्सन्ट्रेशन ठेव ना. त्याच्यात त्याचा बॅलन्स केला की तू इकडं.
Check sir, check.
मस्त.
दोन दोन.
तीन वेळा अपील करायची तोंडची.
दोडा दोन.
नाही, आतमध्ये पाय, आतमध्ये पाय, आतमध्ये.
दोन दोन.
तुला लक्ष ठेव. नाही, डॉजिंग कर त्याला जागेवरती क्रॉस कर.
आउट आहे सर. सर, आउट आहे आता.
समोर बाहेर बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
तोंडाला मारला.
एक राहिलाय, एक राहिलाय, तुलाच खेळायचं आहे.
हा.
पाय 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 पाय.
ए, आधी मार ना थोडी.
लगेच क्रॉस नाही करायचं. चेक कर, चेक करत राहा. मुवमेंट फास्ट मध्ये ठेव, मुवमेंट फास्ट मध्ये ठेव, मुवमेंट फास्ट मध्ये ठेवत राहा. टाच टाच आउट नाही.
दोन.
टाच बघ, टाच बघायची आपली.
धक्का होईल तो. त्या बेकाला चिडून खेळतो. लांबीच्या इथे पण आउट.
आउट आहे सर, आउट आहे सर.
क्रॉस करत राहा, मुवमेंट ठेव. नाही चल. हवंय स्पीड मध्ये ठेवायची बॉडीला. मुवमेंट स्पीड मध्ये ठेव. दोघांचं कोऑर्डिनेशन हवंय. त्यामुळे चल, तिथंच मुवमेंट कर, तिथंच मुवमेंट कर, जागेवर तिथंच करायची तुला. सेंटर ठेव, सेंटर ठेव. मस्त. पायाची मुवमेंट आतमध्ये ठेवायची. नाही, बॅलन्स नाही, बॉडीचा बॅलन्स नाही, बॉडीचा बॅलन्स नाही. मस्त.
सर, आउट आहे सर. सर, आउट आहे क्लिअर.
चल, चला. अभय, चल.
सर, आउट आहे सर, आउट आहे.
अभय, चल, तिथंच मुवमेंट करायला सांगितलं. चल चल चल, क्रॉस करत राहा, क्रॉस करत राहा. मुवमेंट कर जागेवरती, जागेवरती. फास्ट मध्ये
Check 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 check.
Check shoe check shoe check. मस्त.
Out आहे सर, आउट आहे सर, आउट आहे.
फास्ट मध्ये चल, फास्ट मध्ये गेला तर स्पीड मध्ये जायचं. फास्ट नाही, स्पीड मध्ये जा, स्पीड मध्ये जा. नंतर मग बाहेर वळ.
आपल्याला पाहायला भेटतंय माखजन इंग्लिश स्कूल माखजनमध्ये आलेला आहे आणि आपल्याला हे सर आपल्याला काही क्षणामध्ये आपल्याला हे खेळांचे आपल्या नियम वगैरे माहिती वगैरे देत असतात आणि आज ह्या शाळेमध्ये आपल्याला हे सारे पाहायला भेटतंय नजारा. तर असेच हे मित्रांनो आज कोकणातील ही माखजन इंग्लिश स्कूल माखजन आणि आज आपल्याला हे असा खेळ पाहायला मिळतो.
चोवीस पॉईंट. पंचवीसला विन आहे, पंचवीसला विन.
जाना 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 जाना.
मस्त का सिमरन, बरोबर आहे. बाहेर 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 बाहेर.
सर गेलो, सर गेलो,
डाव आहे, डाव आहे सांगता नाही.
ए घे तिथे अडकव, तिथे अडकव.
आपली जोरात पाहिजे कानाला बोलणारा ओंकार मुवमेंट पास करायचे, तुला काढायला लागणार आहे तिथनं.
राहिले. तिथे गेला ना पाहिजे.
अभय गेला तिथे ठेव, पाठीमाग गरज आहे. सूर्य मारलाय. चल, धावा, दोन आहे, दोन आहे. मस्त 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 सिमरन, काय लढा, मस्त आहे. मुवमेंट बरोबर आहे, चांगला. अजून ही करते ना, हा ही कर, ही कर. हात ठेव, हात ठेव, हात ठेव, दोन्ही साईड हात ठेव. काय नाही, कशाला काय करू नको. चेक पूर्ण करायचा, पूर्ण करायचा, तिथे लक्ष ठेव.
गावतोय गावतोय तिथे लटकतोय शाबास. चल.
not आहे, not आहे, not out आहे. चल पूर्ण ठेव, पूर्ण ठेव. पाय पुढे स्ट्रेच कर, पूर्ण स्ट्रेच कर, जाऊ दे.
ए पाने एकटा जाय.
होल्ड कर,
कोपरा मारायला जातोय तो.
लक्ष ठेव, पाय कसा ठेव, जागेवर ठेव, हलू नको पायाला. ठेवू दे त्याला. टायमिंग जाणार आहे, टाइम जाणार आहे, टाइम जाणार आहे, टाइम जाणार आहे, टाइम जाणार, त्याला मुवमेंट करावी लागणार आहे. चोवीस पॉईंट आहेत, चोवीस पॉईंट आहेत. शांत घे दादू, पास घे.
एका एकाला पकड, एका एकाला पकड, चल. त्याला घेतो मी.
सिमरन मस्त, बरोबर लक्ष दे, तसंच लक्ष दे, प्रॉपर लक्ष ठेव. सिमरन फक्त पाय ही कर, पाठचा पाय, पाठचा पाय. मस्त मस्त सिमरन, पाठचा पाय, पाठचा पाय कर.
तिकडे पाचचा पाय डाऊनला ठेव, अजून गुडघ्यात डाऊनला ठेव. पाठीच्या बाहेर आहे, पाठीच्या बाहेर आहे तो मार ना. मस्त. चल दोन्ही साईडला लाव, दोन साईडला दाखव, दोन साईडला दाखव. प्रथम बॉडी बाहेर मार आणि हात मार.
चल चल बाहेर चल.
बॉडी बाहेर लावून मार. आउट आहे सर, आउट आहे बघा. मस्त मस्त.
चल
Not out, not out, not out, not.
काय जागेवर दोन दोन
नाही, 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 नाही. ना, ना, तिकडे जा, तिकडे जायचं जा, तिकडे जायचं जा.
दोन दोन दोन.
चेंज करा. दोघात, दोघात, दोघात. एक बाहेरून दाखव, एक समोरून दाखव. प्रथम सेंटर तू घे. एकच आहे. फर्स्ट सेट. ए, सगळे इकडं. सगळे इकडं. ए, ए, ओंकार ही प्रथम चल. बाय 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 बाय. पाठीला हात पाहिजे. बोटाड लक्ष ठेव, बोटाड समोर लक्ष ठेव प्रॉपर. दोन्ही साईड हात ठेव. लक्ष नाही, लक्ष नाही, लक्ष नाही, लक्ष ठेव. समोर गेम काय चालू लक्ष ठेवायचा. गेम काय चालू लक्ष ठेवायचा आहे.
चल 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 चल.
पाय फाटीत नाही, पाय फाटीत नाही, मार.
दोन दोन
ए अभय, पहिला तोड तोड थांबून मार, तोड तोड मार.
दोन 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 दोन
ए इथं ठेवा, चल.
दोन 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 दोन.
बस, हा. दर्पण आतमध्ये येऊन जा.
जा तिकडे जा. दोन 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 दोन.
पाच मिनिट ठेव, पाच मिनिट मुवमेंट फास्ट ठेव, मुवमेंट फास्ट ठेव.
लागलाच नाही. चल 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 चल. दोन दोन दोन
चार जण
दोन दोन दोन.
चार जण, चार जण.
आवाज नाही, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट करायची, मोठ्याने करायची.
पूर्ण करतो ना
मस्त मस्त बेटा, मस्त. मुवमेंट फास्ट, बॉडी बाहेर टाकून हात मारला तरी चालेल, किंवा वरनं उडी मारून जा, हात बघ खाली आहे. मस्त रे बेटा, हात खाली आहे, चेक केला तरी चालेल. वरनं एखादी जम्प येऊ दे. मस्त मस्त रे बेटा. दोन्ही मुवमेंट स्लो आहेत तुमच्या मुलींच्या. चल चल चल, पुढचा पाय.
क्लिक केलं. तर मंडळी, आज आपण आलोय माखजन इंग्लिश स्कूल माखजनमध्ये आणि काही क्रीडा महोत्सवामुळे आपल्याला ही माखजन इंग्लिश स्कूल माखजनचा आपल्याला खूप सारा व्हिडिओ किंवा पेपरामध्ये बातम्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि तेच मित्रांनो, आपल्या इकडे सर आहेत. सर, तुमचं नाव काय?
माझं निखिल वारके.
ओके, आपण किती वर्ष झाले आपल्या शाळेमध्ये येऊन?
मला आता तीन वर्ष झाली.
ओके, तीन वर्षामध्ये मुलांचं काय सांगू शकता क्रीडे क्रीडा स्पर्धेबद्दल?
मुलांमध्ये ॲबिलिटीज आहेत त्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणामध्ये मुलं, परंतु काय झालं आहे मुलांमध्ये इकडे सध्या बैलगाडा शर्यत मोठ्या प्रमाणात चालली आपल्या इकडे, पण त्यामुळे सगळे ते मैदानाचा विसर मोठ्या प्रमाणात आहे.
हो, ओके
पबजीचा एक नाद मुलांना भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे थोडा विसर पडला आहे.
ओके
परंतु आम्ही आल्यानंतर संस्थेने ज्यावेळी सपोर्ट केला आम्हाला, संस्थेने मोठ्या प्रमाणावरती सपोर्ट केला, आर्थिक पद्धतीने असेल, बाहेर जाण्याच्या स्पर्धा असतील, त्यांचा खर्च असेल, त्या सगळ्यांच्या सोयीसुविधा संस्थेने ज्यावेळी दिल्या त्यावेळी मुलांमध्ये मैदानाची ओढ निर्माण झाली. म्हणून तुम्ही आज बघू शकता, आज रविवार आहे तरीसुद्धा एवढी मुलं ही सरावासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. नाहीतर आता बैलगाड्या शर्यत किंवा क्रिकेट चालूच असतं, तरीसुद्धा फक्त मैदानाची ओढ म्हणून ती या ठिकाणी आलेली आहेत. हा बदल आपण या वर्षात जाणवला.
तर सर, आपल्या इथे म्हणजे माखजन इंग्लिश स्कूलमध्ये किंवा जिल्हास्तरीय किंवा अजून राज्यस्तरीय या स्पर्धेमध्ये आपल्या इथे कोणकोणते खेळ खेळले जातात?
आता माखजन हायस्कूलमध्ये बघायला तर मोठ्या प्रमाणावरती खेळ होतात. त्याच्यामध्ये विषय घेतला तर मैदानी स्पर्धा सगळ्या होतात. त्याच्यामध्ये शंभर मीटर असेल, हर्डल असेल. आपली आतापर्यंत भरपूर मुलं गेलेली आहेत. आट्यापाट्या असतील, टेनिकॉइड असतील, विभागीय स्तरावरती आकडा आता सांगणं कठीण आहे, दोन तीन वर्षाचा एवढा. साधारण अडीचशे मुलांच्या वरती ही आपली मुलं ही विभागीय स्तरावरती गेलेली आहेत.
ओके.
आत्ताच यावर्षी म्हटलं तर एकशे तीस मुलं आहेत जी विभागीय स्तरावरती आपली प्रतिनिधित्व करतायत. दोन मुली राज्यस्तरावरती आहेत. मागच्या वर्षी आठ होत्या, त्याच्या आदल्या वर्षी चार होत्या. त्याच्यामध्ये असेल आट्यापाट्या असेल, थाळीफेक असेल, हॅमर असेल, हर्डल्स असतील, रनिंग असेल, कबड्डी, खो खो, लंगडी असेल, डॉजबॉल असेल, टेनिकॉइड असेल, स्क्वॅश असेल, सॉफ्ट टेनिस असेल, लॉन टेनिस असेल, असे विविध खेळांमध्ये ती आपल्या शाळेचं प्रतिनिधित्व, जिल्ह्याचं प्रतिनिधित्व, तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असतात.
ओके. तर सर, आपल्या ह्या मैदानामध्ये आपले जास्त प्रॅक्टिस कोणत्या खेळाची खेळली जाते?
सध्या ह्या मैदान बघितलं तर खो खो, आट्यापाट्या असेल, कबड्डी, लाँग जम्पचं एक आहे त्या ठिकाणी, शटल रन्स आणि स्प्रिंट्स याचेच फक्त सराव आत्ता ह्या ह्याच्यावरती होतात. तसं आपल्याकडे इंडोर कोर्ट आहे बॅडमिंटनचं. इंडोरमध्ये तुम्ही गेलात तर तिथे तुम्हाला बॅड ही कॅरम आहे, त्याच्यानंतर टेबल टेनिससुद्धा आहे, त्यानंतर हे चेससुद्धा आपल्याकडे अवेलेबल संस्थेने करून दिलेलं आहे.
ओके. तर बोलायचं कारण झालं तर मित्रांनो, आम्ही जेव्हा ह्या शाळेमध्ये शिकत असताना आम्हाला जेव्हा पी टीच्या तासाला खेळण्यासाठी आणायचं तर आमची प्रॅक्टिस फक्त दोनच खेळायची असायची. तर मित्रांनो, एका साईडला खो खोचं मैदान आहे त्या साईडला, आणि ह्या साईडला मित्रांनो जिथे आपण उभं आहे तिथे कबड्डीचं मैदान असायचं. तर ह्या साईडला मित्रांनो आता नवीन आपल्याला स्कायबॉक्स पाहायला भेटतोय. तर इथे आपले सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात, पण ह्या ठिकाणी मित्रांनो कबड्डीची स्पर्धा खूप जोराने आणि चिरसने व्हायची तेव्हा. पण आता जे ह्या मैदानामध्ये जे आता आपल्याला नवीन नवीन खेळ पाहायला मिळतात किंवा नवीन नवीन खेळांची प्रॅक्टिस असते, तर मित्रांनो ह्या सरांमुळे आपल्याला पाहायला मिळते. तर सर, मुलांबद्दल काय सांगाल तुम्ही?
मुलांमध्ये उत्साह नक्कीच मोठ्या प्रमाणावरती आहे. मुलांमध्ये ॲबिलिटीज मोठ्या प्रमाणावरती आहे. ती राज्य राज्यस्तरावरती आत्ता आपले काही आहेत. यातील सुद्धा विभागीय स्पर्धा आता आहेत, त्याच्यात राज्याचं प्रतिनिधित्व करणारे भरपूर मुलं आहेत ज्यांच्यामध्ये ॲबिलिटीज आहेत. सातत्य त्यांनी ठेवलं तर नक्कीच हे राष्ट्रीय स्तरावरती शालेय स्पर्धेतून गेलेले आपल्याला थोड्या वर्षात पाहायला मिळते.
ओके. तर सर, आपण तुमच्या आवडीचा एक प्लेअर कोणता आहे जे म्हणजे मुलांमध्ये?
मुलांमध्ये माझ्या दृष्टिकोनातून म्हणायला गेलं तर ओंकार दहिवलकर, जो माझा खरंच पहिल्यापासून ज्यावेळी मी आलो तेव्हापासून तो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी आहे ते म्हणजे दोन मुली आहेत.
तर आणि दुसऱ्या साईडला जर बघायला गेलं तर त्या साईडला आपल्याकडे मुले आहेत, म्हणजे आपल्या माखजन इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी आहेत. तर त्यांच्यामध्ये कोण दोन खेळाडू म्हणजे दोन तीन चार तुमचे आवडते खेळाडू कोणते?
माझे आवडते खेळाडू म्हटलं तर आहेत भरपूरसे, पण नाव घेणं कठीण आहे. त्यात दोन बहिणी आहेत, ज्या रनिंग करतात, गोताड आहेत, गोताड सिस्टर्स, आम्ही त्यांना जास्त करून त्यांचं संगमेश्वर तालुक्यामध्ये.
आलोय माखजन इंग्लिश स्कूल माखजनमध्ये आणि क्रीडा स्पर्धेबद्दल मित्रांनो जी प्रॅक्टिस केली जाते, म्हणजे जे मैदानाचे खेळ असतात त्याच्याबद्दल, तर आपल्या ह्या साईडला सर आहेत, तर सरांनी सांगितले आपली चार मुलं एकदम भारीच खेळत असतात, तर त्या मुलांबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहे. तर दा, तुझं नाव काय?
माझं नाव ओंकार सतीश दहिवलकर.
ओके, अं, कोणत्या गावातलं आहे?
कडवई.
आपलं माखजन इंग्लिश स्कूल माखजन कसं वाटतं? म्हणजे शाळेमध्ये आल्यानंतर ज्या दिवशी तू आलास तिथून तुझं आतापर्यंत कसं काय करिअर आहे खेळण्याबद्दल?
पाचवी नऊ पाचवी ते नववीपर्यंत माझं काय नव्हतं स्पोर्टमध्ये लक्ष.
ओके.
नववीपासून मला तीन वर्षापर्यंत मी आता राज्यस्तरावर पोचलो आहे.
ओके, कोणत्या सरांमुळे?
निखिल सरांमुळे.
तर सरांबद्दल काही दोन शब्द सांगू शकतो?
सर आता येतात एवढ्या आमच्यासाठी लांबून प्रॅक्टिस घ्यायला आमची. आता सर इथं नाही, सर बाहेर गेले, त्यामुळं.
आणि अजून काय सांगू शकतो?
जो पण आहे तो आता मी निखिल सरांमुळे आहे एवढा.
ओके, हम्म, सरांबद्दल सर वेळ एवढे कसं काय काढून असतात? जर रविवारची तुम्ही जर सुट्टी असली तर तुम्ही कुठे क्रिकेट खेळणं हे सोडून इथे मैदानात खेळ खेळण्यासाठी एवढं कसं काय? चालेल. तर मंडळी, अजून जर पाहायला गेलं तर माखजन इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थी आहेत, त्या पण आपल्याला थोडीशी माहिती देणार आहेत सरांबद्दल. ताई, तुझं नाव काय?
जान्हवी रघुनाथ गोताड.
ताई, तुझं?
मिनल राम चौधरी.
कृतिका रघुनाथ गोताड.
हम्म, सरांबद्दल काही दोन शब्द सांगू शकते? म्हणजे सर कसं, म्हणजे करिअरमध्ये जर आता बघायला गेलं तर करिअरमध्ये खेळण्यापासून पण काही गोष्टी होऊ शकतात आणि त्या गोष्टी खूप म्हणजे महत्त्वाच्या असतात. जर खेळणं खेळणं जर असं जर एका साईडला असेल तर अभ्यास पण एका साईडला असतो. तर सरांबद्दल काय सांगते?
सर आमच्यासाठी एवढ्या लांबून येतात आणि आम्ही पण एवढ्या उत्साहाने प्रॅक्टिससाठी रविवार शनिवार रविवार अस थांबलेलो असतो, कारण का आम्हाला तेवढी मैदानाची ओढसुद्धा आहे. आणि
ओके, जर एखादी मैदानामध्ये जर बाहेर जर लागलं, रत्नागिरी असू दे, देवरुख असू दे किंवा अजून कुठे खूप लांबपर्यंत तुम्ही खेळायला जातात, तर त्याच्याबद्दल सरांचं नियोजन काय असतं तुमच्यापर्यंत?
सरांचं नियोजन एकदम व्यवस्थित असतं. आम आम्ही क व्यवस्थित घरी पोचलो आहे की नाही किंवा ग्राउंडवर व्यवस्थित आहोत की नाही, आमचे सगळे जे कागदपत्र असतात ते सगळे व्यवस्थित असतात.
ओके, तर सरांबद्दल काय सांगू शकते?
मी आज माझी एवढी तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये जी काही ओळख आहे ती सर्व निखिल सरांमुळे आहे.
ओके, तर मंडळी, आपण आहोत माखजन इंग्लिश स्कूल माखजनमध्ये आणि जेव्हा मित्रांनो जर बघायला गेलेत ना ती आठवण म्हणजे आता मित्रांनो सात वर्षापूर्वीची आठवण, म्हणजे माझ्यासाठी जे शिक्षक भेटलेले नववीला, तर नवीनच आलेले भोईर सर तेव्हा, आणि सर म्हणजे एवढे भारी होते, शिकवण्यात पण भारीच होते. आणि जेव्हा टाईम भेटायचा त्यांचा, जेव्हा तास असायचा, जेव्हा त्या सरांचा जेव्हा मूड नसायचा ना शिकवण्यासाठी, तर मित्रांनो आम्हाला हे असं पण आठवतं की एकदा दोनदा खेळण्यासाठी पण ह्या मैदानामध्ये आणलेलं आहे. म्हणजे असं वाटायचं की हे सर भारीच आहेत आणि अजूनपर्यंत भारीच आहेत. तर सर, आपण काय सांगाल या शाळेबद्दल? आम्ही जेव्हा नववीला भेटलो तेव्हा आम्ही विद्यार्थी कसे, म्हणजे आमचा बॅच कसा होता?
नाही, ज्यावेळेस मी दोन हजार अकरामध्ये या शाळेमध्ये म्हणजे रुजू झालो त्यावेळेस नवीनच होते, नवीन बॅच, सगळे विद्यार्थी चांगले होते, हुशार पण होते, अभ्यास करणारे होते, खेळाडूही होते. आणि आत्ता जवळजवळ मला या शाळेमध्ये अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. या शाळेमध्ये स्टाफ पण चांगला आहे. आता नवीनच आमच्या शाळेमध्ये वारके सर आलेले, त्याच्यामुळे हे खेळाडू जे आहेत तालुकास्तरीय असतील, जिल्हा असतील, विभागापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी मुलं जात आहे. आणि आज तुम्ही बघता इथे रविवार असूनही विद्यार्थी सकाळी साडेआठपासून आलेले आहेत. जवळजवळ आता बारा एक वाजलेले आहेत, मुलं अजूनही जेवलेली नाहीत आणि अतिशय मोठ्या उत्साहाने आपला जो खेळ असेल त्यांच्यामध्ये त्यांची प्रॅक्टिस सराव हा चालू आहे.
ओके, तर सर आपण ह्या मुलांबद्दल काय सांगू शकता? जेव्हा आमचा बॅच होता तेव्हा विद्यार्थी म्हणजे खेळण्यासाठी कसं असायचं आणि आता तर तुम्हाला काय म्हणजे चेंजिंग काय वाटतं?
नाही, त्याचं ज्यावेळेस ते आपले विद्यार्थी होते त्याही वेळेस म्हणजे खेळ होताच, परंतु आता हे निखिल वार वारके सरांमुळे आता मुलं अगदी विभागापर्यंत जाऊन पोहोचलेली आहेत. आणि आता बाकीच्यांनाही वाटते आपलंही नाव तालुक्याला किंवा जिल्ह्याला पोहोचलं पाहिजे, त्यामुळे छोटे छोटे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहेत तेही आता या ग्राउंडवरती किंवा आपल्या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन म्हणजे शाळेचं नाव मोठं करण्याचा प्रयत्न करत आहे.
ओके, तर मंडळी जर पाहायला गेला तर शाळेतून आज एक म्हणजे विद्यार्थी जर पाहायला गेला तर जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय या स्पर्धेपर्यंत पोचत असतात आणि त्यांच्या हे करिअरसाठी आपल्याला निखिल सर नव्हते, वारके कोणते?
वारके सर.
वारके सर आहेत, तर ते मुलांचे आहेत ना खूप म्हणजे नियोजन, जर खेळण्यासाठी जर जायचं असेल तर तेवढा खर्च, तेवढं नियोजन हे करणं पॉसिबल नसतं. पण आज आपल्याला हे सर वारके सरांकडून पाहायला भेटतं. तर आपल्या साईडलाही साईडला मुलं आहेत, तर मित्रांनो रविवार असला तर मित्रांनो काही मुलं क्रिकेट खेळण्यासाठी जात असतात, पण तिकडे न लक्ष घालता आपल्या इथे ह्या शाळेमध्ये जे शाळेचं आज नाव रोशन होतं आहे जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये, तर आपल्याला निखिल सर आणि वारके सर यांच्याबद्दल आपल्याला पाहायला भेटते. तर मंडळी आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी बाय बाय, टाटा.